Good morning, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे बरं का. दोन दिवस झाले परी खारे वांग्याच्या पाठीमागे लागली होती. म्हटलं आज खारं वांगं करावंच. वांगे पण खूप छान फ्रेश होते आणि खारे वांग्यासाठी जास्तीचं काय लागत नाही. लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट आणि भरपूर असं शेंगदाण्याचं कूट, हळद, मीठ आणि चिमटभर अगदी तिखट. आणि पूर्ण हे सारण आहे का वांग्यामध्ये भरून घ्यायचं आणि भरून घेताना सारण घट्ट वांगं असं दाबून घ्यायचं जेणेकरून मसाला बाहेर येत नाही. आणि आपलं तेल, जिरे मोहरीची फोडणी आणि आपलं कढीपत्ता, बस इतकंच. आणि आणखीन एकदा भरपूर लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट टाकायची, परत शेंगदाण्याचं कूट आणि हळद. खरं सांगते, हे असं खारं वांगं खूप छान लागतात आणि ह्याच्यामध्ये कुठलाही मसाला घालायचा नाही किंवा खडे मसाला, गरम मसाला काही वापरायचा नाही. जर काही तुम्ही जर वेगळं वापरला तर त्याची पूर्ण टेस्ट निघून जाते आणि खारं वांगं असं खूप छान लागतं आणि मुलं अगदी आवडीनं खातात. गॅसवरती तडका देऊन मी चुलीवरती ठेवले खारं वांगं आणि एकीकडे भाताला ठेवले. आपले कोळशाची शेगडीसुद्धा खूप छान पेटली आणि जे चुलीवरचं टेस्ट असतं ना भाताला आणि वांग्याला, ते खरंच गॅसवरती येत नाही. लगेच आम्ही दोघी चपात्या बनवून घेतोय. कितीही चपात्या असो, आईंना ती सवयच पडली भाजून घ्यायची सकाळ सकाळी. आणि स्वयंपाक झाला की आईंना एक सवय, ते स्वतःला पण तेल लावतात आणि सईपरला तेल लावून गुत्ता काढून देतात. त्याच्यानंतर मी सईपरीच्या पोण्या वगैरे बांधून घेते. लागलंच ना चपात्या झाल्यानंतर मी त्याच तव्यावरती, मला एक सवय आहे बरं का, जी सुकी भाजी असते वांगं जर सोडलं तर तव्यावर बनवायचं. परीची झाली देवपूजा, देवपूजा झालं की अण्णांच्या फोटोच्या पाया पडलं की आईच्या माझ्या चालू असते. तर लोखंडाच्या तव्यावरती खूप छान भाज्या लागतात आणि त्यातलं लोह कॅल्शियम मिळतं. बरंच असं कमेंट येत होता की लोखंडाची कढई घेत आहे. आहे लोखंडाची कढई माझ्याकडे, पण कसं होतं असंही आपला तवा आपला गरम झालेला असतो आणि वापरलेला असतो, त्यामुळे मी ते तव्यावरतीच भाजी करते. आणि परीने देवपूजा बघा आजची किती सुंदर अशी देवपूजा केलेली आहे. तर बघू शकता एक नंबर असा तव्यावरती आपलं टमॅटोची चटणी.
हळद टाक त्याच्यात आता. सई म्हणाली की ती मॅगी करणार आहे, तर ठीक आहे म्हटलं, तर करते तर करू दे. तर तुझी हा टाक, अर्धा चमचा टाक.
एवढे अर्धा.
हा टाक टाक पटकन करपल.
हा.
आणि पाणी टाक आता पटकन. तेल जर कमीच पडले पण ठीक आहे, मॅगीला तेल जास्त नसतं चालतं. टाक अजून, टाक अजून, टाक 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 अजून, टाक अजून, टाक सगळंच. हां, मीठ टाक आता चवीपुरतं.
थांबा.
ते मसाला टाक वाटीतला पहिला,
हा.
टाक सगळं टाक, टेस्ट लागतंय. मीठ टाक, मीठ थोडंच टाक, अगदी अर्धा चमचा टाक, कारण की मसाल्यामध्ये मीठ असतं.
हा. हा.
हम्म, बस बस.
काजू जरा.
हां, आता उकळू दे. <laughs>
सोनू, कधी झाली मॅगी रे?
हा. छान. चीज घातल्यावर तर अजून छान लागायली.
अजून छान लागणार आहे.
हा.
पण खरं सांग दीदी, मॅगी छान केलं का?
खरंच छान झाले.
खरं तर
छान झाल्या.
हा.
दररोज करत जा म्हणा.
पसारा कोण काढायचा पसारा?
हां, काढते ती.
हम्म,
चीज घालून तर लय भारी लागायला.
पसारा हो म्हण केलता आई पसारा. बाबा म्हणते तर रोज काढत जावा.
आवरलं का नाही पिल्लू?
आई, आज सकाळीच आजीला आम्हाला पण बच्चे लागले.
हो. सरप्राईज आहे असं त्याला काय होते बाळा. तर अचानक ना आमचं लग्नाला जायचं ठरलंय. तर सगळं काम आज नियोजन बरंच होतं, तर सगळं नियोजन आम्ही परत एका कोपऱ्याला ठेवलं आणि म्हटलं आपण म्हणजे आयुष्यातली मजा तर कधी करायची, काम रोजच आहे. तर सगळे तयार होते, परिचय झालेत असे तयार. सकाळचं का नाही सगळी कामं आवरली, तर कपडे वगैरे सगळं धुवून घेतले आणि एक टर्न पीठ राहिलं होतं रात्रीचं, तर सकाळ सकाळी दळून घेतलं. आणि आज ना जे आपलं साफसफाईचं काम होतं ना ते कंटिन्यू करायचं होतं, त्यामुळे लवकर पहाटे उठलेली. तर सकाळचे वाजले साडेआठ, मला वाटतं साडेसातला पूर्ण स्वयंपाक माझा झाला. फक्त आता हे दूध आहे का काढा घे आई, काढा घे. तर फक्त आहे ना हे दूध तेवढंच फ्रीजमध्ये आता ठेवायचंय. तर सगळा स्वयंपाक केलाय तुम्हाला आणि सगळा स्वयंपाक ताजा ताजा आहे असं फ्रीजमध्ये ठेवलंय. आता तुम्ही म्हणताला फ्रीजमध्ये काय ठेवलंय, तर अचानक लग्नाचं जाण्याचं म्हणजे प्लॅनिंग झालंय आणि त्यामुळे म्हटलं आता लग्नाला जायचं. आता रोज रोज काम आहेच की, आता दोन दिवस मुलं पण दमले.
आई, गंध लवकर टिकलेलं.
हो टिकलीला मुलं पण दमलेत, त्यामुळे म्हटलं जरासं चेंज, परत उद्यापासून आपलं साफसफाई कंटिन्यू करूया का नाही. कसं आहे, चला आवर लवकर. चला मग हे दूध पण फ्रीजमध्ये ठेवून घेते. भांडी वगैरे सगळं घासून झाले. सईनं मॅगी केली होती, सई आणि परी दोघींना खाल्लं आणि आम्हाला रात्रीचा भात होता त्याचा पुलाव करून खाल्लं. तर आता पटापट तयार होऊन निघायला बरं. असं पेढ्याचे बॉक्स घेतलंय, तर एक हा त्यातच घालूया की पिशवीत. एक बॉक्स माझ्या नणंदबाईसाठी, ताईंसाठी हे घाला आहे. अगं बाई परी ह्याचं रबर ग, परी रबर घ्या त्याला, हाय रबर परीकड. आणि एक बॉक्स ह्यांची आत्या म्हणजे आमच्या आईच्या नणंदबाईच्या पण घरी जायचंय, तर त्यांच्यासाठी. आणि इतके बॉटल्स गाडीत ठेवण्यासाठी दोन बॉटल्स घेतले. ए रबर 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 हा तुझं ते कालचं डिस्को रबर दे, आपला चांगला रबर दे, व्यवस्थित बसते पिलू.
आठवी मला.
हा तर असे दोन बॉक्स घेतले. आणि उन्हाळा आहे विचार केला काटापदराची साडी नकोच घालायला, तर हे गेल्या वर्षी माझ्या बड्डेला ह्यांनी गिफ्ट दिलेली ही साडी आहे बरं का. तर असं बरंच कमेंट आलं ते गुढीपाडव्याला की सणावाराला वगैरे तरी दागिने घालत जा, सणावाराला नाही तर लग्नात जाताना तर किमान सोन्याचं घालावं म्हटलं. घरातून निघालोय तर मधल्या मार्गाने जातोय हातीद्वारनं, तर आपल्याला जायचंय कवट्याला. तर हा मधला रस्ता थोडस जवळ पडतंय.
एक ही बात कहता हूँ, लास्ट शॉट ये होना चाहिए कि लड़की बाहर जा रही है फिर।
नागदच्या पुढं आलोय, तर किती सुंदर लोकेशन आहे बघा, पावसात किती भारी वाटत असेल. पवनच्या काही जास्त इकडं काय ते हो,
डोंगर इकडं नाही, डोंगर भाग जास्त आहे.
मग इथं शेती नसते काय?
डोंगराच्या पायथ्याशी आहे की.
किती अवघड बाई, ती वर जायचं कसं.
डोंगर बघ किती मोठा.
आणि तसंही आजी त्याचं काय गेम खेळणं चाललंय पाठीमाग. लोकेशन मस्त आहे बघ सोनू. हे
होय ना.
वळसंग मध्ये का अक्काच्या घराजवळ लावे आहे त्या आई पवन चक्क्या, घराच्या जवळ आहे त्या.
ते आता तिकडे जतकडे गेले.
नाही, इकडंच.
इकडं जास्त होत्या का? भाडं मिळतंय की त्यांना? भाडं मिळतंय. चला, दहा वाजलेत, आता नागज पर्यंत पोहोचलोय.
कसलं भाडं आहे हे? कसलं भाडं ग?
पावसाळ्यात भारी आहे सोनू ह्यांना. सई पडला पण थोडस भूक लागले.
बाहेर
ए बाहेर जा सोनू. तर आईना चहा हवा होता, घरात सवय चहा प्यायची आईना.
बाहेर जायचंय.
नाही आई, आतच बसा. पेस्ट्री आणि चहा छान लागतंय की.
चल की. हा.
कुठला माझा?
कपातला की बाहेर नाही, बाहेर नाही की दरवाजा.
अरे खाऊन घे सोनू, उशीर लागतंय लग्न.
कपातला की.
परू ए बाळ खाऊन घे.
तिकडं काय आहे? तिकडं
नको बसायला.
उभं राहून नाही खातायत सोनू. सकाळी ना खूप गडबडीतून घरातून निघालेलो, तर आईना चहा प्यायची सवय, त्या आईबरोबर आम्ही पण घेतोय. तर सई परला थोडीशी भूक लागली, तर त्या दोघी गेले तिथं आपलं पेस्ट्री आणि चहा खाण्यासाठी. तर आम्ही इथे दोघी पितोय चहा. तर चला चहा पिऊन निघू आम्ही.
अचानक लग्नाला जायचं ठरल्यामुळं वेळेत पोचतो का नाही हे एक आम्हाला टेन्शन होतं. आणि काय जवळ लग्न नव्हतं, सांगोल्यापासून कवठे महांकाळ जायला दीड पाऊण तास तर लागतंच लागतं. आणि बरोबर साडे अकरा वाजता आम्ही पोचलो. तर आम्ही यायच्या अगोदर माझी नणंदबाई पोचलेले होत्या, कारण की त्यांना जवळ आहे. तसं बघायला गेलं तर जत आणि कवट्यामध्ये मला वाटतं अर्धा तासाचं अंतर असेल. तर आई आमच्या गोतावळ्यामध्ये की नाही मिक्स झालेले आहे. जसं की आता सईपरी तिच्या गोतावळ्यात मिक्स झाली, बघू शकता आत्याच्या जवळ जाऊन बसलेत आणि हे त्यांच्या मावस बहिणीजवळ जाऊन बसलेत. तसं जर बघायला गेलं तर मीच इथं अनोळखी अनोळखी म्हटलं तर पण चालत नाही बरं का. पण कसं आता ह्यांचं ह्यांचं नातं घट्ट असतं. जसं की मला सई म्हणाली, आई जर तू सोलापुरात किंवा राहटेवाडीत, म्हणजे माझं मूळ गाव आहे बरं का मंगळवेढ्यातलं, जर तू त्या लग्नात जर गेली असती तर तू पण असंच बाबासारखं आजीसारखं बिझी असते ना. तर ह्या दोन आजी आहेत ना, आईंच्या सख्या मावस बहिणी आहेत बरं का. तर किती प्रेम आहे बरं का आणखीन ह्या वयामध्ये. लहानपणापासून अगदी असं काय म्हणतात त्याला, बहीण कमी आणि मैत्री जास्त, असं यांचं नातं होतं. आणि माझं इथं प्रत्येक ज्येष्ठांना म्हणजे ज्या मावश्या वगैरे होत्या, म्हणजे माझ्या सासू समान आई समान, तर सगळ्यांचं नमस्कार करणं चालू होतं आणि ह्यांचं ओळख करून देणं चालू होतं. काही ओळखीच्या होत्या, काही अनोळखी होत्या, पण ज्या ह्या ज्या मावशी आहेत म्हणजे आईंच्या बहिणी, तर ह्या मला ओळखीच्या आहेत बरं का. तर कधी येते आमच्याकडे, गाडी घेतलीस आता ये, आता येताना माझ्या बहिणीला घेऊन ये, असं ह्यांच्या गप्पा टप्पा चालू होत्या बरं का. पण नेहमी म्हणते तसं एरवी वरवी कोण सुद्धा कोणाच्या घरी जात नाही, येत नाही, बोलत नाही. पण आता लग्नाच्या वेळेस भेट होते. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर ताईंना ना जायची वेळ आली तर त्यांना स्टँडवरती आणून सोडलं. तर ताई एस टीनं आल्या होत्या आणि एस टीनंच चाललेले आहेत. त्यांना विचारलं आम्ही सोडू दे का जतला, पण आम्हाला ना पुढे रांजणी या गावात जायचं होतं आईंच्या माहेरी, त्यामुळे त्यांना अशक्य होतं सोडणं. आणि ताईंनी विचारलं येणार का, तर ताई नाही बोलल्या. त्यामुळं आम्ही त्यांना स्टँडवरती सोडून आणि त्यांना पेढे वगैरे दिले, गाडीचे पेढे आणले होते. तर ताईंना सोडून आता आम्ही निघाले रांजणी गावात. आणि आता आम्ही सोबत घेतले मामाला, म्हणजे आईंच्या भावाला. तर मामा पण आलेले लग्नाला. तर मामा आम्ही चालले रांजणी गावात.
लग्न करून ना ताईंना सोडलं स्टँडवरती आणि मामांना घेतलंय. तर मामांच्याच गावी म्हणजे आईच्या गावी चालले रांजणीला, म्हणजे ह्यांच्या आत्याच्या घरी. तर मी पण त्यांच्या घरी पहिल्यांदाच चालले बरं का. म्हणजे अण्णांच्या सगळ्यात मोठ्या बहीण आहेत. नव्वद वर्ष आहे का आत्यांचं वय?
नव्वद नाही होय.
होय नव्वद
क्रॉस आहे पंच्याण्णव गे.
होय.
होय.
तर आई आणि हे म्हणतात की जास्त असं म्हणजे पंच्याण्णव वय आहे. तर आत्या दरवेळेस येतात आले गावला, तर मला वाटतं ह्याच वर्षी आलं नाहीत. कसं आता जास्त असं थकवा आणि थकल्यासारख्या झाल्यात, आत्या येणं झालं नाही. म्हटलं आता कवट्यापर्यंत आलोय तर रांजणीला जाऊया. तर मामाची पण तुम्हाला म्हणजे ओळख करून देते. मामा बरेच ब्लॉगमध्ये आहेत पण तरीही दाखवते.
मामांना घेऊन चाललोय आम्ही रांजणी या गावी. तर ह्या गावी जायला परी आणि सई खूप आनंदित होते बरं का. का ते सांगते, शेवटी आजीचं ते माहेर होतं आणि आजीचं माहेर बघायला कोणाला.
रांजणीचं रेल्वे स्टेशन आहे. तर आई अनुभव सांगते त्या, इथनं चालत जायचं आई.
हम्म. इथनंच राजनेला चालत.
परीला अजून मैलभर आहे तिकडे.
तिथे आहे इथं समोर आहे.
हे रेल्वे स्टेशनचं सगळं हात आहे.
आजी
सॉरी.
काय ग काय
आजी कोणता पूल?
मेडशी मेडशी हा
कुठे पूल? पूल कुठे म्हणली?
हो इकडे दिसते, हो इकडे दिसते,
खाली.
बाबा त्या इथनं चालत जायचे म्हण.
हो दिसते, हो हो स्टेशन आहे.
नाही,
कुठलं ह्या बाजूचं का?
येऊ इकडे.
आजी इथं सहलीला यायची चालत.
आजी तरी येत होती, मी इथे शाळेला होतो दोन तीन वर्षे.
धुळगावला कुठं होता?
रोज सकाळी यायचं, रोज जायचं
बहीण भावनी भंडार बघा.
धुळगावला कुठं? कवठा स्टेशन.
स्टेशनवर.
कवठे स्टेशन वर म्हणते ते, स्टेशन वर.
हा, कवठा स्टेशनला. धुळगाव स्टेशन आहे.
म्हातारी जरी झालं तर मामा माहेराचा रस्ता आणि माहेर आल्यावर किती ब्रह्मकमळ फुलते बघा.
हा हा
भाऊ सांगत आहे खरं. बाबांचा आजोळपरी काय
जन्म आहे नाही.
आ
हे कवठा स्टेशन गेलं काय?
हा
मी म्हणते धुळगाव स्टेशन. मग इथे यायचो मामा
नाही, धुळगाव कसं येतं की इथं?
इथं यायचं का?
धुळगाव पण आलो ना आपण, कवट्यात आलो. ही मका प्रकल्प येऊ
शाळेला चालत.
मका
चालत वय
मका प्रकल्प,
चालत म्हटलं तर आई त्यावेळेस असं काय नसतं, शेजारी बिजार काय नसायचं सगळं.
कुठल्या काय घर घर नाही, दार नाही, काय
हा
मका प्रकल्प
नाही, नुसतं माळा रान होतं. आणि
मारणारच
काय करतात बाबा?
स्टेशनवर उतरलं की बरं.
कॉर्नरला टर्न घेऊन उभा करत हे त्याला रोज काढून देतो का बघूया.
बघा. आईच्या माहेरी चाललोय. थोडस दोन तीन किलोमीटर असेल आता. तर भरपूर उष्णता आहे, काहीतरी गार प्यावं म्हणतोय. तर ऊसाचा रस, हे पाणी गार आहे का बघा की. पिल्लू आजोबांना बोलव.
मारलंय का?
एक लिटरचा ऊसाचा रस घेतला का नाही बरं पडतं. आपल्या सगळ्यांना जितकं पाहिजे तितकं घेता येतं बरं का.
येते का तिकडे पुढे
सई घे बाळा. मामा मामा ना द्या की.
मामा.
तुम्ही घ्या मामा, तुम्ही घ्या की.
सांडल अंगावर, अंगावर सांड, अंगावर सांडल.
मला एवढं नकोय बर का. लोय गच्च आहे ते. थोडं मला, थोडं मला.
गार पाहिजे ते.
गार नाही अडतो.
बस.
बरोबर येत आहे का? बरोबर
अजून प्यायचं आहे का?
हे तसली आहे बा गाडी. रस वगैरे सगळं पिऊन झालं. आता आम्हाला जायचं होतं आत्यांना भेटायला. तर आत्यांसाठी काय काय खाऊ पाहिजे होतं ते खाऊ घेणं आमचं चालू आहे. अचानक एस टीमध्ये ताई दिसल्या. आम्ही तर आश्चर्यचकितच झालो, कारण की आम्ही कवट्यामध्ये ताईंना स्टँडवरती बसूनच आलेलो होतो आणि एकदम ताई दिसल्या एस टीतून, तर खूप आश्चर्य वाटत होतं. आणि इतकं म्हणजे आम्ही विचारच करत होतो की इकडून कशी एस टी आली. तर ताईंना आणखीन एकदा आमचं बाय करून झालं. म्हणजे दोन वेळा सई आणि परीला आत्यांना बाय करायला भेटलं. तर जे जे खाऊ घ्यायचं होतं ते सगळं खाऊ घेतलं आणि आईच्या हातातच दिलं. तर चला, तर आम्ही निघणार आहे आता रांजणी या गावी. तर हे आहे रांजणी गाव आणि हे जे मंदिर दिसते पाठीमागं छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर आहे बरं का. तर हे मला वाटतं प्रत्येक गावामध्ये हे मंदिर नसतं, तर फक्त हे रांजणी गावातच दिसून येतं. अगदी स्वच्छ असं गाव आहे आणि विशेष म्हणजे ह्या गावात सगळे मिलिटरीवाले लोक आहेत बरं का. शूरवीर सैनिकाचं गाव म्हणून सुद्धा हे गाव प्रसिद्ध आहे. तर मामा सांगत होते सध्या बाराशे लोक कार्य करत आहेत, म्हणजे सैनिक म्हणून.
गजानन संघ आलाय, गजाननच्या आले आता काय?
<laughs> बरं आहे का आत्या?
या.
अय आत्या खराब किती झालाय?
हा.
खराब किती झाला? बरं आहे नाही? आ?
परत म्हणायचं आता ईश्वर ही जत्रेला या म्हणा, खात बी नाही.
हा. या की जत्रेला.
खातोय आम्ही, आम्ही खातोय.
नाही हा.
हे तेल लागलेलं आणि
आता तुम्ही किती जण सांगितलं असेल त्याला लागले ना, आमच्यात खात नाही ती, आमच्यात खात नाही ती.
अहो, ह्याच्या अगोदर तेल लागत होतं नाही आत्या,
आईला विचारा महागाय त्या.
होय.
येत होतोय ना त्यावेळी.
पण तर आता म्हणते ती असं बाबू किती जण हे केलं असेल.
हा.
नाही एकदा तेवढा बाबू आणि कोण आणते ती बाबा बाबू.
सईपरीने जाऊन आत्यांना अचानक भेट दिल्यामुळं आत्याला पण काय कळेना बघा. नव्वद पंच्याण्णव वय असून सुद्धा अगदी करेक्ट असं आत्याने सईपरीला ओळखले. तर ह्या आमच्या अण्णांच्या सगळ्यात मोठ्या बहिणी बहीण आहेत बरं का. तर बहिणीमध्ये ह्याच आत्या आता सध्या आहेत. तर आमचं मस्तपैकी गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. खूप दिवसांनी भेटलेलो आहोत. आणि परी का मी पण असं म्हणजे अण्णांच्या बहिणीच्या गावी पहिल्यांदा आले रांजणीत. असं बऱ्याच वेळा येऊन गेले मामाच्या घरी म्हणजे आईंच्या घरी, पण आत्यांच्या घरी मी कधी आले नव्हते पहिल्यांदा. आणि मुलांना छान वाटतं बरं का, इतकं एजड म्हणजे आपल्या अण्णांची बहीण. तुम्हाला सांगते पंच्याण्णव वय आहे बरं का आत्यांचं. तर म्हटलं जरा परिसर बघा, कारण की मी पण पहिल्यांदाच आले. आणि असं शेतामध्ये राहतात आत्या आणि निसर्गरम्य वातावरण आहे, म्हणजे मका आहे ते सगळे आपल्यासारखंच पूर्ण शेती आहे बरं का, काही फरक नाही. एवढंच की आपल्या शेळ्या नाहीत तर इथं शेळ्या आहेत. तर परिसईला बरं वाटायला लागलंय का रे साई?
लईच आहे. हा.
आ आणि गुलाबाचं झाड आहे, छानपैकी गुलाब लावलाय दोघींनी. सई बोर व्हायला लागली, त्या लग्नात थोडीशी बोर झाली, परत आणखीन एक दोन घरं घेतली, पण आपल्या ओळखीची नाहीत म्हटलं कशाला शूट करायला. हे कसं हक्काचं घर आहे, अगदी हक्काचं, म्हणजे बाबांच्या आत्याचं घर सोनू.
हा.
आणि ताई पण गेल्या, आता पोचले असतील जतमध्ये, तर तुम्हाला ना पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. आणि जे आपलं देशी गुलाबा झाड आहे तेच आहे सोनू, कलर पण तेच आहे. हो नको ला तो चल बाई, ते काट आहे ते.
गुलाब आहे. हे तुला काय म्हणते?
आणि आत्यांच्या इथं बघा लिंबूचं झाड आहे, गुलाबाचं झाड आहे. थांब मला येत नका बाई, परी आतलं ये. आणि शेळ्या वगैरे जसं म्हशी वगैरे आहेत. तर बरंच असं आत्यांचं मोठा पसार आहे. शेतात असल्यामुळे अशा गोष्टी असतात. आणि कांदा असं वरती लावलाय.
काय भारी लावले, सजावट केली.
हम्म मस्त आहे वातावरण. शेळ्या स्वच्छता पण.
तिथं जायचं
हा चला चल सोनू सरबत प्यायला चला.
हा.
तर मामीनं सरबत केले, सरबत पिऊया.
किती स्वच्छ छान.
सई परी चल बाबू, या ये बाबू.
बाबांच्या आत्याकडे जाऊन ना अजून आम्ही तिथले दोन घरी करून आता इथं आलेत.
एक आता तिसरीला जात्या. हा पड आजीच्या पण पाया.
आत्या असतात मळ्यात. परत आम्ही रांजणी या गावात आलोय, तर इथं सुद्धा एका घरात आम्हाला जायचंय. जाता जाता आपण मंदिर बघूया शिवाजी महाराजांचं.
रांजणी गावातलं का नाही हे शिवाजी महाराजचं मंदिर आहे, किती मस्त आहे.
पहिलं काय तर
पहिलं व्हायला मंदिर असेल बघ सई, पहिलं व्हायला मंदिर असेल हे.
हा
हा शिवाजी महाराजचं मंदिर कुठे बघितलीस काय तू? हा मग छोटस तेवढंच टुमदार.
हा
चला तुम्ही येत नाही का?
सकाळपासून आम्ही सात आठ तरी घरं केलेले असेल, तर आता हे शेवटचं घर आहे. तर आईंच्या सख्या मावस बहिणीचं हे घर आहे बरं का. तर त्यांच्या मिस्टरांचं ऑपरेशन झाले, तर त्यांना सुद्धा बघून आता आम्ही लगेच घरी निघणार आहे, कारण की खूप उशीर झालाय. साडेसहा वाजले, तर घरी आलो सहा वाजता आणि आले आले जे सकाळचे धुतलेले कपडे होते ते आधी काढून घेतले आणि भरपूर असं वरती गरजते. आजचं मात्र वातावरण अगदी रोजच्यापेक्षा वेगळं आहे, काय सांगता येत नाही. भरपूर वारं कावदान सुटले. आणि आल्या आल्या आपलं चटरपटर सईपरी जेवायला बसलेत. तर छान झाले का? तर सकाळी खारं वांग केलं होतं आणि दोघीचं पण आवडीचं होतं,
असं चुलीवर उतरलं उतरल्या खायचं होतं.
पण अचानक गेलो लग्नाला. आज सईने मॅगी बनवली होती चीजीवाला. हा, लग्नातलं जेवण खास वाटत होतं, घरातलं खारं वांग आठवत होतं खरं सांगायचं. हे परे परी कालच्या पासून दुसरा काढलेली खारं वांग्याचं. आणि हे बसले चहासाठी, सगळे कंटाळलेत. हा <laughs> होय, आज काय साफसफाईचं काम नाही, बाबाला आराम. होय बाबा, प्रवासानं दमली सगळी. आणि वांगा आल्या आल्या गरम करून घेतलं आणि इथं सगळ्यांचं आमचं चहा उकळते. आणि सकाळच्या भाजीची आम्ही घडी सुद्धा मोडली नाही. टोमॅटोची चटणी, खारं वांग्याच्या आता घडी सई परी मोडल्या. तुम्हाला सांगते, आपले चपाते आणि खपली गव्हाचे असल्यामुळे लाल दिसतात. आणि याची खपली गव्हाचा एक तुम्हाला गुणधर्म सांगते, किती मऊसूत असे चपाते होतात खपली गव्हाचे. फक्त दिसायला एवढंच की लाल दिसतात, पण ह्याचं पौष्टिक पण आणि आहे अशा चपात्या राहतात. तर संध्याकाळी स्वयंपाकाला प्रॉपर सुट्टी आहे, तर सगळं आहे असंच आहे. भात पण, भाताची घडी नाही मोडली, तर दूध आहे, हे दुधाची घडी मोडली जाते.
आता पडते ते बघ, झोपते त्या.
आला पाऊस आई, कंटाळल्या आई, लय कंटाळल्या पोरी, आती कंटाळल्या.
कंटाळ. थोडं फिरलो होय.
<laughs> आजीचं माहेर. आ कसं सांगत होती आजी, आम्ही इथं खेळलो, आम्ही तिथं खेळलो. नाही तुम्ही म्हणलं इथं खेळलो तिथं खेळलो तुमचं म्हणलं. तर काय म्हणतात ती, बालपण आणि माहेरपण ते एकदाच मिळतं, ते काय खोटं नाही.
सगळ्यांना भेटून आलो.
हा, आणि तुम्हाला दाखवते वारं, भरपूर असं वारं कावदान सुटले भरपूर. आजचं वातावरण खरं डेंजर आहे रोजच्यापेक्षा. तर असा होता दिवसभराचा रुटीन. अचानक लग्नाला गेलो, लग्नाचं काय मनात पण नव्हतं, ध्यानी पण नव्हतं. आणि आईच्या माहेरी गेल्यामुळे आई खुश. एक चांगली आठ नऊ घरं केली, जिथं शूट करायचे तिथं केलं, की जिथं नाही तिथं नाही केलं. जे आपले एकदम रिलेटिव्ह आहेत त्यांचं जरा शूट केलं. तर चला आधी चहा वगैरे पिऊन घेतो. तर चहा आणखीन उकळून देणार आहे. भरपूर असा कंटाळा आलाय आणि स्वयंपाकाला सुट्टी, सकाळचा स्वयंपाक असल्यामुळं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भरपूर असं म्हातारी गरजते, त्यामुळे मी आता माझा मोबाईल बंदच करणार आहे, कारण की भीती असते.
दार लावून आहे का?
बाय.
लाईट गेलेली आहे.